नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आज मी व्हिडिओ बनवायला घेतलाय कारण आहे ना मला थोडीशी माहिती पाहिजे तुमच्याकडनं, त्याच्यामुळं म्हणलं तुम्हाला विचारावं. म्हणजे तसं मी माझ्या सासूला, माझ्या आईला, शेजाऱ्यांच्या शेजारच्या ताईंना सगळ्यांना विचारलेलं आहे, पण तुमचा पण सल्ला घ्यावा म्हणलं. तर आता पंधरा दिवसावर संक्रांत आली आहे बघा. तर सागरच्या मम्मीचा फोन आलेला की नाही का, म्हणजे आता मला पण जास्त काय माहिती नाही, तिला पण जास्त काय माहिती नाही. म्हणजे माझ्या घरातलं हे पहिलंच लग्न आहे आणि तिच्या पण घरातलं पहिलंच लग्न आहे, त्याच्यामुळं दोघींना पण काय जास्त माहिती नाही. मग सागरच्या आजी आजीचा पण फोन आलेला, आजी पण म्हणाले की काय करायचं म्हणजे नाही का, ती जी काय देणं घेणं असते ना ती काय करायचं विचारत होती. तर म्हणलं मी विचारते सगळ्यांना आणि मग सांगते. तर मी माझ्या सासूला विचारलं, आ माझ्या आईला विचारलं, शेजारच्या ताईंना विचारलं, सगळ्यांनी सांगितलं हा असतं जमतं म्हणून. तर म्हणलं एखादा व्हिडिओ बनवून तुम्हाला पण विचारावं, तुमचं काय म्हणणं आहे, बरोबर आहे का चुकीचं आहे ते तुम्हाला पण विचारावं, म्हणून मी व्हिडिओ बनवायला घेतलेला आहे आज. आणि स्वीटीबद्दलच बोलायचं आहे बरं का. आज इथं बघा स्वीटी अभ्यास करत बसली ही ना, आज <laughs> परीक्षा जवळ आली ना तर त्या अभ्यासाला सुट्टीच देण्यावर अभ्यास सारखं तिचा चालूच आहे. आ, तर काल तेवढ्यातनं पण आम्ही ना बाहेर गेलेलो फिरायला, म्हणजे बोरं ही हुडकायला गेलो, तिला खाऊ वाटलेली, म्हणली रोज रोज इथंच आहे इथं जाऊ व्हिडिओ पण बनवू म्हणून बाहेर गेलतो. बाहेर म्हणजे इथंच रानात जवळ गेलतो आणि लगेचच आलो. तर मला हे विचारायचं होतं तुम्हाला, ते माणसाने ताई विचारायचं सोडून दुसरंच काय पण बडबड करत बसली या. तर आता पंधरा दिवसावर संक्रांत आली आहे, म्हणजे आज अठ्ठावीस तारख आहे ना गं,
हम्म, अठ्ठावीस एकोणतीस.
एकोणतीस आहे, तीस एकतीस झालं, पंधरा सोळा दिवसावरती संक्रांत आली आहे. तर संक्रांतीच्या वेळेस नाही का आता स्वीटीचं लग्न जमलंय, म्हणजे नुसतं जमून नाही ठेवलेलं, आपण सुपारी पण फोडलेली आहे. तर सुपारी फोडल्यावरती असं म्हणजे नाही का जी तिळगुळ तिच्या सासरच्या घरनं येतं ती देतात का, म्हणजे त्याच्याबरोबर काय काय असतं या ते विचारायचं होतं तुम्हाला. कारण आहे ना सागरची मम्मी मला विचारत होती की म्हणली आता लग्न जमलेलं आहे, मग आता हे सण या सुवासिनींचा, तर याच्यासाठी द्या म्हणजे खेंगाट भाकरी असते ना भोगी दिवशी ती देतात म्हणली शिदुरी म्हणून, तर तू तिथं चार पाच बायकांना बोलवायचं आणि ती शिदुरी सोडून घ्यायची, तर हे असतं का म्हणली. म्हणलं मला पण नक्की माहिती नाही, मी माझ्या आईला सासूला विचारते आणि नंतर तुला सांगते. तर नंतर ना मग सागरच्या आजीचा पण फोन आला, तिने पण मला म्हणली म्हणले आमच्या इकडं असतं, तुमच्या इकडं कसं असतं सांग मला फोन करून, म्हणजे आम्हाला घेऊन यायला चालतंय म्हणलं. तर मी सगळ्यांना विचारलं, सगळे हा म्हणले असतंय, जमल्यावरती काय नाही, पण सुपारी फुटली म्हणजे एक लग्न झालं तर जमा असतं म्हणली, त्याच्यामुळं द्यावं लागतंय. तर तिकडून नाही का संक्रांतीसाठी काय काय असतंय, नटायचं सामान सगळं असतं, नेलपेंट, मेहंदीचा कोन, बांगड्या, साडी, नंतर ना चुडं पाटले, काय मला पण नक्की माहिती नाही, त्याच्यामुळे म्हणलं तुम्हाला विचारावं की काय काय असते ते. आणि ज्यावेळेस त्यांनी तिकडून हे सगळं घेऊन येतील त्यावेळेस मी तर मग बायका बोलून शिदुरी वगैरे सोडन. पण नंतर ना संक्रांत झाल्याच्या नंतर ना मी पण शिदुरी द्यायची असं असं म्हणजे म्हणत होती मावशी, म्हणत होती की ज्यावेळेस ते घेऊन येईन शिदुरी ते भोगीच्या दिवशी घेऊन येईन आणि भोगी झाल्यावरती संक्रांत, संक्रांत झाल्याच्या दुसऱ्या दिवशी तू पुरणपोळीचं पुरणपोळीची शिदुरी द्यायची असते. तर चालतंय म्हणलं, मी विचारते बघते. तर पुरणपोळीची शिदुरी आणि त्याच्याबरोबर म्हणजे हळदी कुंकू हे तर असतंय, ब्लाऊज पीस वगैरे हे सगळं असतंय. शिदुरी म्हणल्यावरती ते सगळं आलं, पान सुपारी हे नाही का आपण कुठं शिदुरी सोडायला गेलो ना तर शिदुरी बरोबर म्हणजे लाडू, जिलेबी, पुरणपोळी ज्याच्या त्याच्या आवडीने असतंय काय द्यायचं ते. तर मी पुरणपोळीच देणार आहे. ज्यावेळेस सुपारी फुटली ना त्यावेळेस पुरणपोळीच मी दिलेली, एकावन्न पोळ्या दिलेल्या. मग ह्यावेळेस किती द्यावं लागतात काय माहिती, जसं तुम्ही सांगचान किंवा म्हातारे आपले जे पूर्वजन आहेत ते सांगते ना त्या पद्धतीने मी करणार आहे. तर तेच म्हणलं तुम्हाला विचारावं काय करू, म्हणजे करायचं असतं ना तर कसं कसं तुम्ही तुम्हाला पण माहितीच असेल, मला तर काय याच्यातली काहीच माहिती नाही. मी पहिल्यांदाच होय का ताई <laughs> पहिल्यांदाच चाललं ही शिदुरी द्यायचं घ्यायचं, त्याच्यामुळे म्हणलं तुम्ही काय म्हणताय ते पण थोडंसं ऐकावं म्हणून मी व्हिडिओ बनवायला घेतलेला आहे. तर म्हणजे नाही का आमच्या मनात काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस सुपारी फुटन ना, लग्न जमल्यावरती जी सण येईन ना त्या सणाला शिदुरी देतात घेतात ना, मग सुपा साखरपुडा झाल्यावरती असं असतं असं मला वाटलं, त्याच्यामुळं म्हणलं विचारते सगळ्यांना, कारण मला पण माहिती नव्हतं. तर मग सुपारी फुटले तर लग्न झाल्यातच जमाई असं म्हणतात, आणि बारावी झाल्यावरती लग्न करायचं म्हणतात ना उन्हाळ्यात, म्हणजे अजून पाच सात महिन्यांनी. त्याच्यामुळं मग म्हणलं काय नक्की ते तुम्हाला पण विचारावं म्हणून मी व्हिडिओ बनवायला घेतलेला आहे. तर तुम्ही पण सांगा नक्कीच कमेंट करून की नाही का संक्रांतीच्या वेळेस तिकडून शिदुरी आता आणायची, सगळ्यांनी सांगितले हा म्हणून. तर मी काय सागरच्या मम्मीला अजून फोन करून सांगितलं नाही की सगळ्यांनी सांगितले हा म्हणून, कारण पंधरा दिवसच राहिले ना, मग तिला ते सगळं काय काय असतंय ते साडी वगैरे आणायची, नंतर ना ते काय एका दिवसात जमा करून इकडून तिकडून ना ते व वंशाचं असतं ना, हरभरा, ज्वारी म्हणजे ज्वारीची कणसं, हरभरा आणि काय गं म्हणते त्याला गहू, गव्हाच्या लोंब्या असतात, ऊस असतो, बोरं असतात, शेंगा असतात, त्याच्यात अजून गाजर, वांग हे सगळं असते ना, तर ते सगळं त्याला काय म्हणतात वाण म्हणतात.
वन.
अगं ध्यानात आलं माझ्या, पण वाण म्हणतात ते. आपण ववसायला नाही का सीतारामाचा ववसा जन्मजन्मी ववसा म्हणून भांगात तिळगुळ टाक तीळ भांगात टाकतो आणि हातात आपलं तिळगुळ देतो की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर संक्रांत लवकरच येते, त्याच्यामुळं स्वीटीचं बघा प्रकल्प चाललाय. काय चाललंय या काही प्रोजेक्ट चाललंय.
हा तेच.
कशाचं प्रोजेक्ट करते तू पण? आ लय भारी हिचं अक्षर लय भारी लय भारी लिहिते. इथं उलट दिसतंय काय? हा असं welcome. मीच उलट दाखवलं काय? Welcome, thank you.
असं तू welcome असं.
नाही नाही इथं इथं उलट दाखवल्यावरती बरोबर दिसतंय ग. कुठून दिसतंय?
हा, राहू दे चल, राहू दे चल.
जाऊ दे चल, असू दे. तर कशा कशावरती प्रोजेक्ट लिहिते तू?
तसं काय नाही, मी योगा.
योगा. ही किती पान येतं, किती दिवस झालं चालू या अभ्यास पण चालू आहे, अभ्यासाबरोबर ही पण.
ते वीस पान येतं.
आणि सगळी कोणी कोणी कमेंट करतं ना की तू अभ्यास कर आणि जास्त व्हिडिओकडे ह्याच्याकडे लक्ष देऊन तिच्या चॅनेलला व्हिडिओच नसते. तर व्हिडिओ घ्यायचं म्हणलं तर एक आठ पंधरा मिनिटच व्हिडिओ जातात घेण्यासाठी. असं काय दिवसभर मोबाईलच हातात घेऊन व्हिडिओ बनवत बसत नाही. अभ्यास तिचा तिचा चालूच असतोय सारखं, संध्याकाळ सकाळ, आणि शाळेत तर काय असतोच आहे. व्हिडिओला कधी तर मोबाईल हातात घेते या, नाहीतर व्हिडिओ काय नसतात. काय हे
ते आसन आसन.
आपले शरीर उद्धार करण्यासाठी तुम्ही काय काय हा दाखवू होय हे होय काय काय लिहिलंय काय पण कशाबद्दल?
तो काय वाचू नको. आसन <laughs> दाखवू नाही. तुला दाख.
बरं जाऊ द्या, ते दाखव म्हणले काय, पण काय त्याच्यात माहिती काय आहे ते सांग ना.
अगं म्हणजे योगासनाचे फायदे ते कशासाठी असतात, कसं कसं करायचं.
योगा करते तू?
प्रोजेक्ट लिहायचं.
प्रोजेक्ट लिहिलाय, पण करत जा ना, चांगलं असतं ना शरीरासाठी. थोडीशी उंची तुझी अजून वाढायला पाहिजे ना, उंची वाढायसाठी काहीतरी करायचं, व्यायाम, योगासन, काय काय उंची वाढायला थोडीशी नॉर्मल अजून तिला उंची पाहिजे, बाकी ओके. काय म्हणते? काय नाही ना? तर काय नाही, हेच म्हणलं की तुम्हाला विचाराव की कसं कसं असतंय. म्हणजे कोण कोण म्हणतंय की नंतर त्यांनी आणली ना शिदुरी तर आपण नंतर नवरी बरोबर देते, तर आताच नाही द्यायची, त्यांनी आणलेली तीच घ्यायची असते, आपण नसते द्यायची. तर काय करावं ते तुम्हाला पण विचारावं म्हणलं. आणि अजून आता बराच टाईम आहे ना, त्याच्यामुळे बुधवारी बाजारला गावात गेल्यावर अजून विचारते सासूबाईंना, अजून नीटनाटकं विचारते, असं फोन करून विचारलेलं, समोरासमोर काय नाही, कारण मी गावात नाही गेले ना त्याच्यामुळं. बघू जमन तसं.
तुम्ही पण नक्की सांगा कमेंट करून, तुमचं पण ऐकते कसं असतंय ते. आणि हे सगळं असतं म्हणते तर सुपारी फुटली म्हणजे झालं जमा असते, त्याच्यामुळं सगळं असते. तर मग सागरची मम्मी आणि त्याची आजी, सागर हे सगळेजण म्हणजे किंवा मामा वगैरे कोणीतरी, सागरचं मामा, आजी आणि मम्मी ही येत्यान सगळी शिदोरी घेऊन याच्या दिवशी भोगी दिवशी बहुतेक येते ना, मग त्यावेळेस पण मी नक्कीच व्हिडिओ घेईन, तो पण व्हिडिओ बघा. आणि मला पण सांगा, मी पण शिदोरी द्यायची असते का, म्हणजे मला पण पोळ्याची तयारी करायला. आणि असं म्हणतात की ज्यावेळेस ते घेऊन येते ना त्यावेळेस डाळ गुळ पण त्यांनीच आणायचं असतं असं सांगितलंय मला, मला पण माहिती नाही. तर चालतंय म्हणलं कसं असन तसं असन, तर नक्की सांगा कमेंट करून कसं असतंय ते, विचारावं म्हणलं तुम्हाला, म्हणून हा व्हिडिओ बनवलाय आज मी. तर चला हिचं चाललंय काय काय फुलं काढते त्याच्यावरती, त्याला सजवती रंगवती. <laughs> फुल कसं काढलंय या, रंगवते त्याला. असू द्या, चाललाय स्वीटीचा अभ्यास. व्हिडिओला करते इथंच येईल. नक्की सांगा काय कमेंट करून, आणि ह्याच्यात बोलण्यात काय चुकलं असलं तर माफ करा, कारण जास्त काय याच्यातली मला माहिती नाही, त्याच्यामुळं तुम्ही सांगा.